आंदोलनस्थळी खाऊगल्ल्या बंद केल्यात का? सरकार दगाफटका करण्याच्या तयारीत आहे का? जरांगेंचे आदेश काय? मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठ्यांची सुनामी अरब महासागराजवळ जमा होते. रात्री जरांगे पाटील मुंबईत धडकले. त्यांच्यासोबत लाखो मराठा बांधव हे आझाद मैदानाकडे निघालेले आहेत. सध्या त्यांचा ताफा हा कोळीवाड्याच्या पुढे निघालेला होता आणि नंतरची माहिती ते आझाद मैदानावर पोहोचून त्यांनी उपोषणास सुरुवात सुद्धा केली. जवळपास 6,500हून अधिक वाहनं मुंबईमध्ये दाखल झाली आहेत, तर लाखोंच्या संख्येने मराठा बांधव येतो. त्यामुळे मुंबईमध्ये वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. मुंबई वाहतूक विभागाकडून पर्यायी मार्गाच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत, खास गणेश भक्तांसाठी आणि चाकरमान्यांनी घराबाहेर पडण्यापूर्वी मुंबई पोलिसांची ट्रॅफिक ॲडव्हायझरी डोळ्याखालून जरूर घालावी. प्रशासनानुसार आझाद मैदानात 20,000च्या घरात आंदोलक असतील. या मैदानाची क्षमता अवघी 5,000 इतकीच आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस आणि सायन पनवेल हायवेवर मराठा आंदोलकांची वाहनं आहेत. मुंबईतील महत्त्वाचे मार्ग Eastern Freeway, Sion Panvel highway, Panvel Sion महामार्ग, VN पूर्व मार्ग, PD मेलो रस्ता, वालचंद हिराचंद मार्ग, डॉक्टर दादाभाई नौरोजी मार्ग आणि हजारीमल सोमाणी रस्ता हे सर्व मार्ग बंद असतील. केवळ अत्यावश्यक मार्गांसाठी या मार्गांचा वापर करता येणार आहे. दरम्यान या सगळ्या गोष्टी घडत असताना काही मार्ग जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये वाशी ते Panjrapol freeway via south bound Sion Panvel ते पांजरपोळ मार्ग, CG Gidwani पांजरपोळकडे व्हाया उत्तर मार्ग, IOC junction आणि गोवंडी रेल्वे ब्रिजवरील फ्रीवे देवनार फार्म ते पांजरपोळकडील मार्ग बंद असणार आहे. रोहित पवारांनी सकाळी एक ट्विट केलंय. सरकारच्या डोक्यात नेमकं काय? सरकार दगाफटका करण्याच्या तयारीत आहे का? सरकारनं आंदोलनस्थळी अलिखित असा नियम काढलेला आहे की तेथील खाऊगल्ल्या बंद ठेवाव्यात, असं मी नाही, रोहित पवार म्हणतात. त्यामुळे आंदोलनस्थळी असणाऱ्या खाऊगल्ल्या खरोखर बंद आहेत का? मराठा आंदोलक जे मुंबईमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा प्रश्न आहे. दुसरा मुद्दा समोर आला होता, कालपासनं आझाद मैदानावरती स्वयंपाक बनवण्यासाठी पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारलेली आहे. मग आत्ता जे आंदोलन करते मनोज जरांगेंसोबत आहे त्यांच्या जेवणाची सोय काय? खरोखर सरकार दगाफटका करण्याच्या भूमिकेत आहे का, असा प्रश्न तयार झाला. तिकडे मनोज जरांगे आझाद मैदानावरती पोहोचल्यानंतर त्यांनी एक सार्वजनिक मिनी सभा घेतली. सरकारने गोळ्या घातल्या तरी सुद्धा आता माघार घेणार नसल्याचं मनोज जरांगे म्हणताय. मुंबईकरांना त्रास होऊ देऊ नका ही सुद्धा मनोज जरांगेंची भूमिका कायम आहे.
घाई गडबड गोंधळ करू नका असंही जरांगे म्हणतायत. पोलीस सांगतील त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या गाड्या पार्किंग करा. 2 तासात तुम्ही मुंबई जाम केली होती, आता 2 तासात तुम्ही मुंबई मोकळी करा. मला मराठा समाजाचं वाटोळं होऊ द्यायचं नाहीये. मराठ्यांसाठी मी जेलमध्ये सुद्धा सडायला तयार आहे, या भाषेमध्ये मनोज जरांगे बोलतायत. गोळ्या घातल्या तरी माघार नाही, आता विजयाचा गुलालच अंगावर घेऊन जाणार, मागे हटणार नाही, हे मनोज जरांगे आपल्या मराठा समाजाला सांगतायत. त्याला कारण काय माहिती आहे? त्याला सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कारण आहे ते म्हणजे मनोज जरांगे यांना यावेळी आपल्यावरचा विश्वास 1% कमी होऊ द्यायचा नाही. आम्हाला माज आणि मस्ती नाहीये. तुम्ही आधीच आम्हाला 1 दिवसाची परवानगी दिली आहे, त्या 1 दिवसाच्या परवानगी दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. पण तुम्हालाही माहिती आहे विजयाचा गुलाल अंगावर घेतल्याशिवाय मी इथून मागून मी ही जागा सोडणार नाहीये, त्यामुळे आम्हाला आणखी परवानगी वाढवून द्या असंही जरांगे सांगतायत. आमचं बेमुदत उपोषण हे सुरू झालेलं आहे आणि आता मी इथून मागे हटणार नाहीये, त्यामुळे आम्हाला जास्तीच्या आंदोलनाची परवानगी द्यावी असं मनोज जरांगेंनी अगदी शांततेत सांगितलं. म्हणतात ना, मराठे हे शांतीतच क्रांती करतायत. जरांगे जेवढं संयमाने घेतायत किंवा जेवढं आम्ही तुम्ही सांगता तसे आम्ही मुंडी हलवायला तयार आहे असं जरांगे सरकारच्या अटी आणि शर्तींबाबत बोलतायत, तेवढे जरांगे साधू संतही नाहीयेत हे लक्षात घेणं सरकारसाठी गरजेचं आहे. हे तेच मनोज जरांगे आहेत ज्यांनी तुमचं अख्खं मंत्रिमंडळ त्यांच्या पायाशी आणून ठेवलं होतं. हे तेच मनोज जरांगे आहेत ज्यांनी आजपर्यंत एकही मंत्र्याशी अधिकाऱ्याशी बोलताना लाईव्ह कॅमेरा बंद होऊ दिला नव्हता. हे तेच मनोज जरांगे आहेत ज्यांना 2 वर्षांमध्ये सरकार मॅनेज करू शकलेलं नाही. हे तेच मनोज जरांगे आहेत ज्यांनी मराठा समाजाचे 57-58 लाख लोकांच्या कुणबी नोंदी सापडून दिल्यात. होय, जरांगेंनीच. आणि त्यामुळे आता शांततेच्या मार्गाने सुरू केलेलं आंदोलन पोलीस, मुंबई पोलीस सांगतील त्या मार्गाने आम्ही लढायला तयार असल्याचं म्हणणारे मनोज जरांगे जेवढे शांततेत घेतायत तेवढा त्यांचा संयम पाहण्याचा प्रयत्न सुद्धा सरकारने करू नये. सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी कधी येत आहे हे सुद्धा बघण्यासारखं असणार आहे. आझाद मैदानापासून तर जवळपास मुंबईच्या बाहेर 50 किलोमीटर पर्यंतच्या रांगा ठप्प झालेल्या आहेत. हार, तुरे, जेसीबी वाजत गाजतच मनोज जरांगे जे आहेत ते आझाद मैदानावर पोहोचले. काल चाकणमध्ये ते रात्री 9:30 वाजता होते. त्यांना तळेगाव दाभाडेपर्यंत पोहोचायला रात्रीचे 2:30 वाजले होते. तरीही लोकांनी तळेगाव दाभाडे हवं तेवढ्याच ताकदीनं जाम केलेलं होतं. मावळचे आमदार सुनील शेळके 1 वाजेपर्यंत मनोज जरांगेंची वाट पाहत रस्त्यावर उभे होते. अर्थ सांगतोय की आमदार खासदार जे आहेत ते मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तयार आहेत, पाठिंबा देत आहेत आणि ताकदीनं पाठिंबा देत आहेत. सध्याच्या घडीला सरकारमधील जेवढे मराठा आमदार आणि खासदार आहेत त्यांनी एक आक्रमक भूमिका आज घेणं गरजेचं आहे.
मनोज जरांगे आझाद मैदानावर आहेत. जेवढे जेवढे मराठा आमदार आज मुंबईत असतील किंवा मुंबई बाहेर असतील, त्यांनी मुंबई गाठून जरांगेंच्या आंदोलनाची भेट घेतली पाहिजे, पाठिंबा दर्शवला पाहिजे. एवढीच काय ती मागणी जी आहे ती आता मराठा समाजाची होताना दिसते. आज आझाद मैदानावरती जवळपास हजारो मराठे एकवटलेत आणि आझाद मैदानाच्या बाहेरून अख्खा महाराष्ट्र मनोज जरांगेंचं आंदोलन बघताय. मनोज जरांगेंचं हे आंदोलन बघत असताना मराठा समाज हे सुद्धा बघतोय की आपला आमदार, आपला खासदार मनोज जरांगेंच्या आंदोलनाबाबत कुठली भूमिका घेत आहे. मी मराठा आमदार आणि खासदारांबाबत बोलते. जर त्यांची कुठलीच भूमिका नसेल तर पुढे काय करायचंय यासाठी सुद्धा मराठे एकच सांगतात की लक्षात घ्या, पुढच्या वेळेस गाठ आमच्याशी. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी केली पाहिजे असं मनोज जरांगे म्हणतायत. बेमुदत उपोषण होणारे असंही म्हणताय. सरकारमधील मंत्री बावनकुळे म्हणतायत की तुम्ही अजित पवार, एकनाथ शिंदेबाबत सॉफ्ट आहे का, ते मराठी आहेत म्हणून, आणि देवेंद्र फडणवीस फक्त ब्राह्मण आहेत म्हणून त्यांचा द्वेष करतायत का, असा प्रश्न बावनकुळेंनी उपस्थित केला. तोही प्रश्न लक्षात घेण्यासारखा आहे. टार्गेट करणं सोडून द्या, फक्त मागणीच्या मागे लागा, हे सुद्धा एक सुरमुखी भूमिका जी आहे ती सध्याच्या घडीला मराठा समाजातून निघते. राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा संयमी भूमिका मनोज जरांगेंच्या आंदोलनाबाबत घेते. मराठा समाजाला त्यांचं आंदोलन करण्याचं, मागणीसाठी आंदोलन करण्याचा पूर्ण अधिकार आहे. ज्यांचं मराठा आरक्षणाशी काही घेणं देणं नाहीये त्यांनी मध्ये बोलण्याचा प्रयत्नही करू नका, असं लक्ष्मण हाकेला उद्देशून राधाकृष्ण विखे पाटील बोलल्याची माहिती समजते. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आज आझाद मैदान मनोज जरांगे कुठल्याच परिस्थितीत सोडणार नाहीये. हजारो मराठी मुंबईमध्ये आलेत. मुंबईकरांनाही आणि सगळ्या लोकांना सुद्धा आवाहन आहे. यातील कित्येक लोक असे आहेत की ज्यांनी आतापर्यंत मुंबई पाहिलेली नाहीये, त्यांना तुमची सिस्टीम माहीत नाहीये, मुंबई पोलीस कधी कोणाच्या कुठल्या गाडीला फाईन मारतील याचीही कल्पना नाहीये. पण मुंबई पोलिसांना सुद्धा आमचं आवाहन हेच राहील की जे मराठी मुंबईत आलेत ते त्यांच्या मागण्यासाठी आलेत, त्यांना तुमचे कायदे, तुमची सिस्टीम माहिती नाहीये. पोलिसांनीही आंदोलकांना सहकार्य करावं आणि आंदोलकांनीही पोलिसांना सहकार्य करावं, एवढीच काय ती मागणी होऊ शकते. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.